जय जय रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन shree gurudev datt. आज दत्तजयंती दोन हजार चोवीस निमित्त आपण आलेलो आहोत श्री क्षेत्र येवती गाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी. आणि इथं कुठलं मंदिर नाही आहे, तर दत्ताचं कुठलं ना कुठलं देवालय आहे, तर एक औदुंबराच्या वृक्षाखाली इथं दत्तजयंती सोहळा या भक्ताच्या घरी साजरा केला जातो.
निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी.
या गावातील दिवटे परिवार यांच्यातर्फे हा दत्त जयंतीचा सोहळा या औदुंबराच्या वृक्षाखाली अत्यंत भव्य पद्धतीने साजरा करण्यात येतो.
आम्ही भाग्यवान
तर त्यांना इथं दत्तचं ठिकाण आहे किंवा दत्ताचा वास आहे हे कुठून समजलं किंवा हा सोहळा ते किती वर्षांपासून करत आहेत, या दत्ताची त्यांना प्रचिती कशी काय आली, ह्या सगळ्या गोष्टींची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत.
आनंद निधान, आम्ही भाग्यवान आनंद निधान. झुलते हळूच दत्ताची पालखी, झुलते हळूच दत्ताची पालखी.
एक आगळा वेगळा सोहळा मंदिर नसताना असा हा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, याच्याबद्दल नक्कीच काहीतरी इंटरेस्टिंग आपल्याला पाहायला मिळणार आहे. गेल्या दहा वर्षांपासून ते हा सोहळा इथं साजरा करत आहेत.
निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी.
उंबराच्या झाडाखाली दिवा लावणं असेल, तसेच तिथं दत्तांचा फोटो ठेवून मूर्ती ठेवून तिथं तसेच शिवपिंड ठेवून त्याची पूजा करणं असेल, त्याचबरोबर नित्य गुरुवारी आरती घेणं असेल, अशा अनेक गोष्टी.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
आणि दत्त नवरात्रात तसेच दत्त जयंतीच्या पूर्वसंध्येला इथं गुरुचरित्राचं पारायण केलं जातं. अशा पद्धतीने हे वर्षभर तिथं सेवा करत असतात आणि दत्त जयंतीला मोठा सोहळा करत असतात.
रत्नांची आरास साज मखमली, त्यावर सुगंधी फुले गोंडवली.
त्याचबरोबर एक चारशे ते पाचशे जणांचा अन्नदान या परिवारातर्फे इथं करण्यात येतं. शेकडो भाविक या निमित्ताने प्रसाद घेत असतात आणि मार्गशीर्ष पौर्णिमा या निमित्ताने ह्या दत्त जयंतीचा उत्साह आहे.
रत्नांची आरास साज मखमली, त्यावर सुगंधी फुले गोंडवली.
आणि इथं आजची सजावट सुंदर असे खाली रांगोळी काढण्यात आलेली आहे, परत झाडावरती फुलांच्या माळा, तसेच अत्यंत सुबक पद्धतीने इथं विद्युत रोषणाई देखील करण्यात आलेली आहे.
झुळुक कोवळी चंदनासारखी, झुळुक कोवळी चंदनासारखी.
झाडाच्या मधोमध श्री दत्तगुरूंची प्रतिमा लावण्यात आलेली आहे, तिचं इथं पूजन केलं जातं.
निघालो घेऊन दत्त.
आता येथील सोहळा आपण सविस्तर पाहू.
अवधूत चिंतन shree gurudev datt. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द नय अनुमाना, सुरवर मुनिजन योगे समाधे नय ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओ वाळीता हरली बहु चिंता. जय देव जय देव. सभाय अभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्याची कैसी नकळे ही मात, पराये परतले ते कैसा येत, जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरले बहु चिंता. जय देव जय देव. दत्त येऊन या उभा टाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊन या आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरले बहुचिंता. जय देव जय देव दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले मन, मितूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरले बहुचिंता. जय देव जय देव. जय जय रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज दत्त जयंतीनिमित्त आपण कुठल्या मंदिरात नाही, मठात नाही, तर एका भक्ताच्या घरी आलेलो आहे आणि ह्या औदुंबराचा वृक्ष आपण मागं बघू शकतो. बरं, ह्या वृक्षाचं स्थान जिथं तो उगून येत असतो आपोआप, हे लावला तर येत नाही असा समज आहे. तर ते दत्त भक्त म्हणजे आमचे मामा तसेच सख्खी आत्या आहे आणि त्यांच्या घरात पूर्वापारपासून हा वृक्ष असेल. बरं, त्यांच्या त्याचा इतिहास काय त्या मागचा आणि दत्त जयंतीनिमित्त सेवा काय त्यांची किंवा वर्षभरात ते कशा प्रकारे या दत्ताची सेवा करतात ते आपण जाणून घेणार आहेत. सर्वप्रथम यांच्याकडून नाव जाणून घेऊ आपण. सांगा मामा.
नाव शिवाजी शंकर दिवटे.
हां, या दत्त भक्तीबद्दल काय सांगाल? तुम्हाला या झाडाचा चमत्कार पहिल्यापासून कोणी सांगितलं, कसं उगून आलं त्याबद्दल सांगा.
साधारण साधारण अकरावी बारावीला असताना मला ते दत्त भक्ती वा वाटायला लागली आणि त्यावेळेस मी असं चुकून एक दोन पारायण केली काहीतरी अकरावी बारावीला असताना.
हां. हं.
आणि त्याच्यानंतर मग बरेच दिवस खंड पाडला. पाडलं खंड पाडल्यानंतर नंतर मला गाणगापूरला जाऊशी वाटायचं.
हं.
मग मी सलग एक दहा पाच वर्षे आपलं गाणगापूरला नियमाने दत्त जयंतीला जायचो, दर्शन वगैरे करून तिथून यायचो.
बर. हं.
त्याच्यानंतर पुढं मग असेच बरेच लोक असे ये येणारे मग सांगायची बा इथं काहीतरी गुप्त देवस्थान आहे.
हं. हां.
आणि मग आमची मंडळी काय करायची तिथं रोज सकाळच्या बरी आंघोळ वगैरे झाली का साखर ठेवायची.
हां. हां हां.
ती साखर ठेवता ठेवता एक दिवस तीन औदुंबराचे वृक्ष उगवले तिथं,
बर.
हा कार्तिक बारशीच्या दिवशी.
बर.
आणि मग तिथून पुढं आम्ही असंच ते एक राजापूरच्या जोडीदाराने सांगितलं बाबा तिथं पारायण करीत जा.
हं.
मग मी आपल्या नियमाने तिथं पारायण करतो, दहा पाच लोकांना आपला प्रसाद करतो शेवटच्या दिवशी, सात दिवसाचं सात दिवसाचे पारायण करून.
दरवर्षी चालू करतो. ही प परंपरा किती वर्षापासून करताय तुम्ही?
ही साधारण दहा वर्षे तरी झाली असं.
बर. दत्त नवरात्रात पारायण केलं जातं का वर्षभरात अजून कुठल्या उत्सवात?
नाही, ह्याच वेळेस फक्त दत्त जयंतीला
बरं. आणि गुरुवारचं तुम्ही काय करता?
आरती घेतो फक्त.
आरती वगैरे. बरं बरं. हां, नाव सांगा.
सुलोचना श शिवाजी दिवटे.
बरं, हे कशा पद्धतीने सेवा करता तुम्ही? तुमच्या घरात एवढं दैवत आहे, दारात एवढं दैवत आहे.
हे
हां.
हे आमचे गुरु संभातात्या, त्यांनी ते आमच्या इथं दो दोन वेळा येऊन गेलेले पहिले.
हं. बरं.
ते म्हणायचे इथं देवस्थान आहे, पण अजून महाराज कितीतरी आलेले इथं.
हं, हं.
ते म्हणायचे तुम्ही पूजा केली ना, मला तसा देवाचा नाद जास्त आहे आणि हातावर ताट असल्यामुळं मी पूजा घरात केली का मग ते तात्यांनी महाराजांनी सांगितले होते बऱ्याच का इथं तुम्हाला वाटण तिथं साखर ठेवा ठेवीत जा रोज नित्यनियमाने.
हां. हां. हं.
मी रोज नित्यनियमाने साखर ठेवत होती. मग ते असं करता सहा महिन्यात ते औदुंबराचे तीन वृक्ष आपोआप उगवलेली. मग तेव्हापासून आम्ही असं म्हणजे ते खंडच नाही केला देवपूजेचा याचा.
म्हणजे पारायण हे चालूच आहे आमचं.
या भक्तीमुळं तुम्हाला काय जीवनात लाभ झाला?
आमचं म्हणजे सगळं असं कुटुंब एकदम भरभरून सगळं देवाने सगळं आमचं व्यवस्थित दिलेलं आहे सगळं.
थोडक्यात देव देत असतो, मग वेगवेगळ्या पद्धतीने मिळत असतं आपल्याला, पण आपल्याला ते जाणून येत नाही. पण जितकं करण तितकं मोबदला देव त्या याच्यानुसार देतच असतो.
हो.
हे त्या त्याच्या मागची भावना आहे. जय जय रामकृष्ण हरी, श्री गुरुदेव दत्त. त्रिगुणात्मक म्हणून ओळखलं जातं. त्रिदेव या दैवतामध्ये वास करत असतात, ब्रह्मा, विष्णू, महेश. तसेच उत्पत्ती, स्थिती आणि लय, म्हणजे उत्पत्ती म्हणजे ब्रह्मदेव, स्थिती म्हणजे भगवान विष्णू आणि लय म्हणजे भगवान शंकर. कुठल्या दैवताची जास्त पूजा केली की लवकर फळ भेटतं, तर हे दैवत आहे. म्हणजे ह्या एकाच दैवत देवामध्ये तीन दैवतांचा वास असल्या कारणाने, आणि हे औदुंबराचं वृक्ष आहे ना, याच्यात दत्ततत्व जास्त असतं, त्यामुळं ह्या दत्ताचा ह्या झाडाचा महिमा जास्त आहे. हे यांच्या दारात आहे. बरं, यांचा मित्रपरिवार देखील इथं जमलेला आहे. हा, नाव सांगा.
मी संजय ओहोळ.
हं. अ, एकूणच दत्त ह्या सगळ्या सोहळ्याकडे तुम्ही कशा पद्धतीने पाहता?
अतिशय चांगल्या प्रकारचा सोहळा गेल्या आठ ते दहा वर्षापासून आमच्या गावातील माजी सरपंच आणि कुकडी सहकारी साखर कारखान्याचे स माजी संचालक शिवाजी शंकर दिवटे हा उत्सव अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी साजरा करीत असतात. आणि त्यांना काहीतरी या ठिकाणी थोडासा साक्षात्कार झाला आणि त्या साक्षात्काराच्या माध्यमातून त्यांनी गेल्या आठ ते दहा वर्षापासून या ठिकाणी सेवा सुरू सुरू केलेली आहे. आणि गुरुचरिता चरित्राचं ते नित्य म्हणजे दरवर्षी पारायण या ठिकाणी करत असतात आणि अतिशय भक्तिभावाने हा सोहळा ते या ठिकाणी संपन्न करतात. दरवर्षी दत्तजयंतीच्या दिवशी ते दत्तजन्माचा सोहळा झाल्यानंतर या ठिकाणी गावातल्या सर्व लोकांना किंवा ग्रामस्थांना आणि पाहुण्यारावळ्यांना या ठिकाणी बोलून प्रसाद लोकांना देत असतात. अतिशय चांगल्या प्रकारची प्रथा त्यांच्या माध्यमातून गावात सुरू झाली. आमच्या गावात पूर्वी संपतराव आढाव यांच्याकडं हा सोहळा फक्त केला जायचा आम्ही लहान असताना, पण त्यानंतर हा सोहळा कुठं होत नव्हता. मध्य काळामध्ये आमच्या इथं माळवाडीवर दत्त मंदिर झालं तिथं होतो आणि इथं एक अशा दोन तीन ठिकाणी आता हा सोहळा म्हणजे या सोहळ्याचं स्वरूप थोडंसं बदललं आणि चांगल्या प्रकारचा सोहळा संपूर्ण गावामध्ये साजरा होतो.
तर येवती गावचे चेअरमन देखील आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्याकडनं आपण अ, थोडं या सोहळ्याबद्दल जाणून घेणार आहोत. नाव सांगा.
संभाजी मस्के.
बरं, किती वर्षांपासून तुम्ही हा सोहळा पाहताय किंवा दत्त अ, या दैवताबद्दल तुम्ही काय काय आतापर्यंत करत आलेला आहात त्याबद्दल आम्हाला सांगा.
जवळजवळ दहा वर्षापूर्वीपासून हे कार्यक्रम अ, दत्त जयंतीचा अ, हे हे दिवटे परिवार करत आहेत आणि खूप सुंदर असा कार्यक्रम, लोकांना जेवण प्रसाद महाप्रसादाचं, आणि हा सोहळा इतका छान आहे. ते पारायण क करतात, पारायण करून अ, त्यांना त्याचं ते दत्त प्रसन्न पण आहेत.
हं.
बरोबर.
तर म्हणजे त्याच्यामुळं त्यांनी ते अजून ते कार्यक्रम चालूच ठेवलेला आहे आणि ते भविष्यात पण ते कार्यक्रम पुढं पण चालू ठेवणार आहेत असे मला पण अ, आज आ, ही आहे म्हणजे खात्री आहे त्यांची, ते बंद करू शकत नाहीत कधीच. आणि बरीच लोक इथं कार्यक्रमाला येतात. अजून थोड्या वेळाने तुम्हाला दिसन इथं किती लोक जमतील.
हा. बरोबर.
खूप अ, बरीचशी लोक इथं य- येतात. न- इथं आता दारामध्ये उंबराचं झाड आहे, इथं तुळस आहे आणि हे पारायणाचं अ, चांगलं काम अ, करतात.
हा. बरोबर.
त्यांच्या महिला पण अ, पारायण वाचतात सगळे.
बरोबर.
आणि ही आता परंपराच कायमची राहिली म्हणायची यांच्या, असं मी त्यांना म्हणजे का मला खात्री त्यांची आहे.
बरं, इथून पुढं गावकऱ्यांचं सहकार्य देखील यांना ला लागणार आहे. इथून पुढच्या सोहळा ह्या मोठा उत्सव झाला पाहिजे इथून पुढच्या अ, काळात देखील त्याचे गावकऱ्यांची यांच्या भावकीची मदत लागणार आहे. त्यासाठी सगळ्यांनी यांना मदत करायला ही अपेक्षा ठेवतो. जय जय रामकृष्ण हरी. तर ह्या दिवटे परिवाराच्या सगळ्यात वयस्कर व्यक्ती तर ह्या आजी आहेत आपल्याबरोबर. नाव सांगा.
चंद्रभागा.
हा, पूर्ण नाव?
चंद्रभागा दिवटे शंकर.
बर, आता हे दत्त जयंतीचा सोहळा आहे एवढा मोठा तुमच्या दारात, काय भावना आहे त्याच्या मागं?
हा. काय भाव नाही आता, काय चाललंय ना त्याचं. हा,
मोठा उत्सव आहे का नाही?
हाय.
पटवतो का चांगला?
पटत आहे आता तर. आता म्हाताऱ्याला आनंद आला असता यंदा तर म्हणलं असतं काय केलं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा.
इथून पुढं बी वा वाढवत चलन, नाहीतरी ते वरतून बघतेतच की.
चलेल ना, मग केलंयच त्यांनी आता एवढं.
हा, तर ही भावना आहे याच्या मागं.
हा.
रामकृष्ण. तर ह्या घरच्या सुनबाई आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेतात. नाव सांगा.
हं, हं. सुप्रिया महेश दिवटे.
हा, अं, आता या सोहळ्याबद्दल सांगा, तुम्हाला दत्तभक्तीबद्दल काय वाटतं त्याच्याबद्दल सांगा.
हं, हं. सामाजिक, राजकीय सामाजिक राजकीय आणि धार्मिक अशी ख्याती असणारे माझे आमचे भाऊ खूप म्हणजे दहा वर्षापासून ही सेवा करतात दत्त महाराजांची. हा मोठा सोहळा आमच्या इथे पार होतो. सगळ्यां म्हणजे एक दीडशे दोनशे माणसांचं जेवण इथे दिलं जातं आणि खूप छान. आणि ते जेवढं करतात आम आमच्या आई आणि भाऊ की त्यांचं त्यांचं पुण्य आम्हाला मिळतंय. म्हणजे आम्ही हा सोहळ्यात ह्या म्हणजे मागच्या वेळी आम्हाला यायला नाही जमलं, पण ह्यावेळी आलो, पण खूप छान वाटलं. हा सोहळा खूप छान आहे.
बरं, हे दत्तभक्ती तुम्ही आता एवढं सगळं पाय पाहिलंय, तर अं, यांचं अनुकरण पुढच्या याच्यात तुम्ही कसं कराल?
हम्म.
हे पारायण कराल, आरती घ्याल का नक्की काय?
हम्म, हम्म. अ, करू ना पा जे जसं जमेल तसं आता पुढच्या याच्यानुसार आम्ही करू पण ते.
बर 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 धन्यवाद.
हम्म.
रामकृष्ण हरी.
Okay, thank you.
या गावातील काही ग्रामस्थ मंडळी देखील ह्या दिवटे परिवारांच्या या दत्त जन्माच्या सोहळ्याकरता हजर राहिलेले आहेत, तर त्यांच्याकडून आपण त्यांच्या भावना समजून घेणार आहोत की या उत्सव अ, बद्दल त्यांना काय म्हणायचं. नाव सांगा.
नाव संतोष अंकुश दिवटे.
हं.
आणि हा कार्यक्रम आमच्या इथं आमचे चुलते एक दहा वर्षापासून एकदम आनंदात साजरा करतात. आणि हा कार्यक्रम जसजसा दरवर्षी एक एक तिळाने वाढत चालला आहे, तसं तसं आणखीन त्याला सुंदर वळण येत चाललं आहे. आणि दरवर्षी खूप इथं अन्नदान होतं, भरपूर लोक इथे येतात आणि गुणागोविंदाने एकदम कार्यक्रम सुंदर करतात. आणि असाच कार्यक्रम आम्ही अजून वर्षानुवर्षे अजून चांगला मोठा करण्याचा प्रयत्न करू आणि सगळ्या लोकांची त्यांना साथ आहे.
बरं, धन्यवाद. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हे जे बाळ आहे ते देखील दत्त जयंतीच्या या सोहळ्याला याचं पहिलंच वर्ष आहे. आणि हा माझा मुलगा आहे, एकादशी वारीचा क्रिएटर मी प्रसाद भाऊ चौधरी. बरं, याचं नाव त्रिगुणात्मक आहे. याच्या नावामागची कथा देखील रंजक आहे. तर हे आज झाल्यानंतर ना एक सात नावं ठरवली होती आपण, त्यात वेगवेगळे नावं होते आणि त्यातलंच एक त्रिगुणात्मक, कारण हा दत्त नवरात्र झालेला आहे त्रयोदशीच्या दिवशी. तर ही सात नावं घेऊन आम्ही गेलो तर तुळजापूरच्या भवानी मातेकडं साकडं घालायला की या सात नावांपैकी एक नाव आम्हाला देतो. तर त्या आईचा इतिहास सांगायला गेलं तर तो अनादिकालापासून म्हणजे त्रेतायुगापासून भगवान रामाला देखील तिने वर दिलेला आहे. आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज मोठमोठ्या मोहिमांकरता जात असायचे, त्यावेळेस त्या देवीला कौल मागायचे की ही मोहीम यशस्वी होईल का नाही. त्या तेव्हापासून त्या देवीचा महिमा आहे, इतिहास आहे. तसं आजही अनेक भाविक भक्त महाराष्ट्रातील असेल, महाराष्ट्राच्या बाहेरील असतील, ते देखील वेगवेगळे प्रश्न त्या देवीकडे साकडं घालत असतात, ते काम होईल की नाही. तसेच ते सात नावं घेऊन मी गेलो असता फक्त त्रिगुणात्मक नावालाच देवीने होकार दिला. त्या चिंतामणी दगड आहे तिथं, त्याच्यावर कौल मागितला जातो आणि बाकीच्या सहाही नावांना नकार आला आणि ते नाव मी याचं ठेवलेलं आहे. तर हे हे सांगायमागचं कारण म्हणजे आज दत्त जयंती आहे आणि त्रिगुणात्मक हे दत्तगुरूंचंच नाव आहे. तर हे छोटंसं बाळ आहे, त्याची कानटोपी काढू आपण. हे इकडे बघ, हा इथं बघ. <laughs> तर हे पहिली दत्त जयंती आहे याची. तर असं याच्या नावाचा महिमा आहे थोडक्यात. <laughs> जय जय रामकृष्ण हरी.
नमस्ते, मी अंकिता मगर. आज दत्त जयंती. दत्त जय दत्त जयंतीनिमित्त दत्त तुम्हा तुम्हाला व तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. दत्त माझे आजी आजोबा दत्त जयंतीनिमित्त खूप दिवसांपासून हा कार्यक्रम साजरा करतात. दत्त म्हणजे साक्षात ब्रा ब्रह्मा, विष्णू, महेश्वर या तिन्ही अवदर अवदराम अवदर औदुंबर वृक्ष यांचा वास असतो.
औदुंबर वृक्ष.
हा कार्यक्रम खूप छान पद्धतीने साजरा होतो व या कार्यक्रमाचा सर्व लोक खूप छान पद्धतीने आनंद घेतात. धन्यवाद.
तिसरी माझी होई ग चोळीचा रंग, चोळील्याचा झाले दंग ये रे बाई इठल, चोळील्याचा झाले दंग ये रे बाई इठल. चौथी माझी होई ग चोळी नक्षेदार, चौथी माझी होई ग चोळी नक्षेदार.
आत्मारूपी ववली तारा ये रे बाईठल. आत्मारूपी ववली तारा ये रे बाईठल. पाची माझी वई ग चोळी नक्ष चोळी चा रंग. पाची माझी होई ग चोळी नक्षे भाऊ लावा चोळीला. पाची माझी होई ग भाऊ लावा चोळीला. आत्मा ज्ञानीचे तुराय रे बाईठल. आत्मा ज्ञानीचे तुराय रे बाईठल. सावी माझी होई ग चोळी नक्षेदार. सावी माझी होई ग चोळी नक्षेदार. आत्मारूपी ववली तारा रे बाईठल. आत्मारूपी ववली तारा रे बाईठल. साती माझी होई ग साती मार्ग साताचा गाईला. साती माझी होई ग मार्ग साताचा गाईला. तेहतीस कोटी येवनी फिरला ये रे बाईठल. तेहतीस कोटी येवनी फिरला ये रे बाईठल. आठवी माझी होई ग आठवण ठेवा चोळीची. आठवी माझी होई ग आठवण ठेवा चोळीची. पुन्हा नाही मिळायाची ये रे बाईठल. पुन्हा नाही मिळायाची ये रे बाईठल. नवी माझी होई ग चोळीचा अर्थ कर. नवी माझी होई ग चोळीचा अर्थ कर. आत्मा ज्ञानीचे तुराय रे बाईठल. आत्मा ज्ञानीचे तुराय रे बाईठल. हाती बस माझी पोळी दत्त तुझी मला गोडी. दत्त दिगंबराय वे स्वामी भेट द्या मला. दत्त दिगंबराय वे स्वामी भेट द्या मला. हाती कापराची वाडी दत्त तुझी मला गोडी. हाती कापराची वाडी दत्त तुझी मला गोडी. दत्त दिगंबराय वे स्वामी मला भेट द्यावे. दत्त दिगंबराय वे स्वामी मला भेट द्यावे. दत्त वाटी मध्ये दही यात्रा सांभाळून नेई. दत्त वाटी मध्ये दही यात्रा सांभाळून नेई. दत्त दिगंबराय वे स्वामी भेट द्या मला. दत्त दिगंबराय वे स्वामी भेट द्या मला.
ए बारकाले पोरं घे बरं.
दत्त वाटीमध्ये दूध अनुसया परसूद, दत्त वाटीमध्ये दूध अनुसया परसूद. दत्त दिगंबराय वे स्वामी भेट द्या मला, दत्त दिगंबराय वे भेट द्या मला. दत्त हाती तुपाची वाटी अनुसया पोळ्या लाटी, हाती तुपाची वाटी अनुसया पोळ्या लाटी. दत्त दिगंबराय वे स्वामी भेट द्या मला, दत्त दिगंबराय वे स्वामी भेट द्या मला. दत्त वाटीमध्ये ताक अनुसया मारी हाक, दत्त वाटीमध्ये ताक अनुसया मारी हाक. दत्त दिगंबराय वे स्वामी भेट द्या मला, दत्त दिगंबराय वे स्वामी भेट द्या मला. भाजी कारल्याची माऊ अनुसया घाली जेऊ, भाजी कारल्याची माऊ अनुसया घाली जेऊ.
ते ते गोळा करून वर ठेवलं ते धुपाचं ते सगळी तुडातून वर ठेव, नाही याच्यात टाक.
दत्त दिगंबराय वे स्वामी भेट द्या मला, दत्त दिगंबराय वे स्वामी भेट द्या मला.
त्या कुत्र्याने रात्री तोडलं.
दत्त माहूरगडचा राजा त्याला नमस्कार माझा, दत्त माहूरगडचा राजा त्याला नमस्कार माझा.
shree gurudev datt. हा संपूर्ण कार्यक्रम पार पडल्यानंतर ना भव्य शेकडो लोकांचं अन्नदान या ठिकाणी केलं जातं आणि गावातील तसेच आजूबाजूच्या वस्तीवरील लोक या ठिकाणी या प्रसाद घेण्यासाठी जमत असतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, तो जास्तीत जास्त व्हॉट्सअपच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून त्याची लिंक फॉरवर्ड करा, म्हणजे हा इतिहास, हे जे दत्त जयंतीचा सोहळा आहे तो अनेक जणांना पाहता येईल. कमेंट करायला विसरू नका, व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. ज्यांच्याकडे मराठी यूट्यूब आहे त्यांनी खाली सदस्यत्व घ्या ह्या बटनावरती क्लिक करा, म्हणजे सगळे व्हिडिओ त्यांना नियमितपणे पाहता येतील. नवीन व्हिडिओची टाकल्या टाकल्या त्यांना त्यांच्या मोबाईलवरती पाहता येईल. आणि शेजारची घंटी जे बेल आयकॉन आहे ते दाबा आणि त्याच्यावरती ऑल सेक्शन प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय जय रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन shree gurudev datt.
म्हणून जाहलो पालखी.